आता आपल्या पिंपळगाव वसवंत शहरात प्रथमच सौर चालणारे सर्व प्रकारचे नऊ पासून ऐंशी लाईट जे रात्री आपोआप सुरू होतात आणि दिवसा उजाडलं की बंद होतात रुफटॉप सोलर एक के पासून ते पंधरा के च्या पुढे सोलार योग्य दरात बसवून मिळेल याचबरोबर एक एच पी पासून पंधरा एच पी पर्यंत विहिरीवरील सोलार पंप उपलब्ध लाईटची आवश्यकता नाही खर्च एकदाच करा आणि आपल्या विजेचा होणारा अतिरिक्त खर्च वाचवा अवनी सोलार एनर्जी आमचा पत्ता हरिओम नगर पिंपळगाव बसवंत प्रोप्रेटर मनोहर देसले आमचा संपर्क क्रमांक नव्याण्णव बावीस पन्नास शून्य सहा तेवीस अठ्ठ्याण्णव छत्तीस एकतीस अकरा शून्य तीन सन्मान्य सदस्य दिलीपजी बनकर साहेब पण दोन हजार था चोवीस पंचवीसच्या या वर्षाच्या अतिरिक्त अर्थसंकल्पावर सर्वसाधारण चर्चेवर बोलण्यासाठी व या अर्थसंकल्पाचं समर्थन करण्यासाठी मी या ठिकाणी उभा आहेत या राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवारसाहेब यांनी दोन हजार चोवीस पंचवीसचा अतिरिक्त अर्थसंकल्प या ठिकाणी मांडला अर्थसंकल्पात सर्वच घटकांना त्या ठिकाणी सामावून घेत जवळजवळ एकूण खर्चासाठी सहा लाख बारा हजार दोनशे त्र्याण्णव कोटी रुपयांची तरतूद या ठिकाणी प्रस्तावित केलेले आहे अतिरिक्त अर्थसंकल्प सादर करताना महिला असतील शेतकरी असतील युवा असतील मागास वर्ग असतील सर्वच समाजातील घटकांना भरीव आर्थिक मदत देण्यावर त्या ठिकाणी भर दिलेला आहे राज्यातील महिलांसाठी एक आगळं वेगळं निश्चित धोरण त्या ठिकाणी केलेलं आहे युवकांसाठी रोजगारांच्या संधी शेतकऱ्यांसाठी विविध सवलत योजना कामगार असतील विद्यार्थी असतील लघु उद्योजक असतील आरोग्य असतील सर्व बाबींकडे विशेष लक्ष देऊन या ठिकाणी या योजनाच्या माध्यमातून निधीची तरतूद केलेली आहे ही बाब खरोखर अभिनंदनीय वारकरी संप्रदायाला सुद्धा त्या ठिकाणी विचार झालेले आहेत महिलांच्या बाबतीत बोलायचं झालं जा तर खरं तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही लेख लाडकी योजना मुलींसाठी मोफत उच्च शिक्षक योजना मुलगी असेल यांना समृद्ध करणाऱ्या अशा या, या योजना ठरणार आहेत याचा मनस्वी आनंद या ठिकाणी मला त्या ठिकाणी होतो या अर्थसंकल्पाचे समर्थन करताना काही गोष्टी सुद्धा मला या ठिकाणी सुचवायच्या आहेत त्या सुद्धा निश्चित शासनाने गांभीर्याने त्या ठिकाणी लक्ष दिलं तर हे राज्य सुजलम सुफलम झाल्याशिवाय राहणार नाहीत महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना दोन हजार एकोणावीसला ला त्या ठिकाणी आणली होती त्यामध्ये दोन लाखापर्यंत कर्ज त्या ठिकाणी माफ केलं काही शेतकऱ्यांचं कर्ज त्या ठिकाणी माफ होण्याचं राहिलेलं आहे त्या दृष्टिकोनातून सुद्धा असे जे माफ झालेले शेतकरी नाहीत त्यांनासुद्धा निश्चित लाभ मिळवून द्यावा अशी शेतकऱ्यांची वतीने मी या ठिकाणी आपल्या सर्वांना विनंती करतो त्याच पद्धतीने पन्नास हजार रुपये पण अनुदान त्या ठिकाणी सरकारने सांगितलं जे शेतकरी तीन वर्ष कायमस्वरूपी परतफेड करतील त्या शेतकऱ्यांना सुद्धा पन्नास हजार रुपयाचं काही अनुदान त्या ठिकाणी काही शेतकऱ्यांना भेटलेले नाही त्या विशेष करून जिल्हा मध्यवर्ती बँकेला मिळाले पण ज्या नॅशनल बँक आहे त्यामधून त्या पैसे मिळतात शेतकऱ्यांना सुद्धा पैसे मिळवण्यासंदर्भात आपण त्या ठिकाणी सूचना आपल्या माध्यमातून शासनाने त्या ठिकाणी द्यावा समृद्ध शेतकरी आणि करत असताना खते व औषधांचा जर विचार केला तर शेतकऱ्यांच्या दृष्टिकोनातून अध्यक्ष महाराज आपण पण शेतकरी आहेत का जी एस टीच्या माध्यमातून खूप मोठा त्रास त्या ठिकाणी या शेतकऱ्यांना होतो परंतु शेती पिकासाठी लागणार रासायनिक खते असतील पावडरी असतील त्या माध्यमातून निश्चितच तो जीएसटी त्या ठिकाणी त्यांना माफ केला पाहिजे शेतकऱ्यांचे कंबड मोडले जातं अशा शेतकऱ्यांना संपन्न करण्यासाठी आपण किमतीवर नियंत्रण ठेवून जास्तीत जास्त अनुदान देणं हे या ठिकाणी गरजेचं आहे कांदा बाजारभावाच्या बाबतीत तर माझ्या नाशिक जिल्ह्यामध्ये अध्यक्ष महोदय आपल्या सर्वांना माहिती आहे का कांदाच्या बाबतीत जे शेतकऱ्यांचं धोरण आहे ती ह्या शासनाने घेतलेलं वेगळं सांगण्याची गरज नाही लोकसभेलाच कांद्यांनी काय काय परिस्थिती निर्माण केली ही आपल्या सरकारला सुद्धा त्या ठिकाणी माहिती आहे निश्चितच त्या ठिकाणी एक्सपोर्ट जी ड्युटी आहे चाळीस टक्के एक्सपोर्ट ड्युटी त्या ठिकाणी लावलेली थी ती त्या ठिकाणी माफ केली पाहिजे आणि माझा महाराष्ट्रातला माझा नाशिक जिल्ह्यातला कांदा हा हा जास्तीत जास्त त्या ठिकाणी निर्यात होण्याच्या दृष्टिकोनातून निश्चित सरकारने केंद्र सरकारला सरकार सरकार त्या ठिकाणी आपण सूचना देण्याची गरज आहे या ठिकाणी नाफेड असेल एनसीसीएफ असेल त्यांनी सुद्धा बाजार समित्यामधून कांदा खरेदी करावा हीच या ठिकाणी विनंती करतो त्याच पद्धतीने द्राक्ष विक्रीच्या बाबतीत कांदा असेल द्राक्ष असेल टमाटा असेल एक्सपोर्ट होत असताना अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी द्राक्षासारखं पिकत वर्षातून एकदाच त्या ठिकाणी घेतलं जातं परंतु बांगलासारखा देश त्या ठिकाणी माल जात असताना त्या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणावर आडी अडचणी आड़ त्या ठिकाणी निर्माण होतात म्हणून त्या ठिकाणी आयात शुल्क ठिकाणी लावलं जातं ते सुद्धा आयात शुल्क कमी करण्याच्या संदर्भात राज्य सरकारने केंद्र सरकारकडे तशा प्रकारची शिफारस करावी कांदा आणि टमाटा किंवा द्राक्ष असतील याच्या बाबतीत निश्चितच त्या ठिकाणी निर्णय घेण्याची एकच विषय दोन विषय राहिले कीटकनाशक औषध चाचणी प्रयोगशाळा ही नाशिक जिल्ह्यामध्ये खूप महत्वाचा नाशिक जिल्हा आहे आणि त्यासाठी त्या ठिकाणी होणं ही अतिशय गरजेची आहे माझ्याच मतदारसंघामध्ये पिंपळगाव बसमध्ये येथे द्राक्ष कांदा संशोधन केंद्राच्या प्रक्षेत्रावर जागा उपलब्ध असून या ठिकाणी सदरची प्रयोगशाळा उभारण्यात यावी अशी मागणी या चर्चेच्या निमित्ताने त्या ठिकाणी करतो अन्न प्रक्रिया उद्योग व लघु उद्योजक हे आपण निश्चितच या कांद्यासाठी टोमॅटोसाठी द्राक्षासाठी जे सुरू करण्यासाठी आपण त्या ठिकाणी सरकारला जर सरकारला विनंती करतो आणि धोरणात्मक निर्णय या लघु उद्योजकांना जर प्रोत्साहित करावं या त्यादृष्टी शासनाने पावले उचलावी ही सुद्धा या ठिकाणी एक सरकारला विनंती करतो कृषी महाविद्यालयाची स्थापना करण्याच्या बाबतीत माझ्या मतदारसंघामध्ये शंभर हेक्टर जागा ती जागा पिंपरीला विना वापर पडून राहिलेली आहेत ही जागा जागेवर शासकीय कृषी महाविद्यालय महाविद्यालय परवानगी देऊन स्थापना करण्यात यावी एवढीच विनंती करतो करतोय सदस्य या ठिकाणी अभिनंदन